नागपूर तशी आता क्राईमची राजधानी म्हणून ओळखली जाते. गुंडांना भर कोर्टामध्ये काही लोक टोळी करून ठोकून मारतात, हे अनेक वेळेला घडले आणि त्यातही मुख्यमंत्री नागपूरचे आहेत, गृहमंत्री सुद्धा तेच आहेत, त्यामुळे तिथे असं जर काही घडलं तर त्यावर माध्यमांचं सुद्धा विशेष लक्ष असतं. पण आज जे नागपूरमध्ये घडलंय त्यानं अक्षरशः महाराष्ट्र हादरून गेलाय. बायकोचं निधन झाल्यानंतर मेहुणीसोबत लग्न करण्यासाठी एका माथे फिरून मेहुणीकडे तगारा लावला तगादा लावला होता. मेहुणीनं नकार द्यायला दिल्यानंतर तिला भर रस्त्यातच या माथे फिरून थांबवलं आणि सूर्यानं तिच्यावर सपासप वार केलेत. या माथेफिरूचं नाव आहे सिद्धार्थ आवळे आणि तो शांतीनगर भागात राहतो. पण या गुन्ह्यात एकवीस आहे. एरवी असा गुन्हा घडत असताना लोक बघ्याची भूमिका घेतात, पण सिद्धार्थ ज्या वेळेला या तरुणीवर वार करत होता त्यावेळेला vijay gavande यांनी हिंमत केली आणि या सिद्धार्थच्या मुसक्या आवळल्या, त्याला जागेवरून उठूच दिलं नाही. विजय गावंडेंनी हिंमत केली नसती तर या मुलीचं काय झालं असतं ते देवच जाणे. त्यामुळे मदतीला देवदूत होऊन धावण्याचं विसरू नका. आणि याच विजय गावंडेंशी आम्ही काही वेळापूर्वी फोनवरून संवाद साधला. आपण बघतोय ही जी दृश्य आहे ती नागपूरमधली भर रस्त्यातली भर दिवसाची ही दृश्य आहेत. आणि एरवी असं जेव्हा काही घडत असतात तेव्हा स्वतःला सुशिक्षित म्हणवणारे जे लोक असतात ते आजूबाजूला गर्दी करून जमतात, पण कोणीही वाचवायला तिथे जात नाही. एका तरुणीवर भर रस्त्यामध्ये चाकून हा माथेफिरू जो आहे हा सपासप वार करत होता. सगळी बघ्यांची गर्दी तिथे जमली होती, पण या गर्दीमध्येच vijay gavande असे होते की ज्यांना हे बघ नुसतं बघून ते तिथे थांबले नाही, तर त्यांनी या तरुणीला तिथे वाचवण्यासाठी धाव घेतली. त्या माणसाला जो अखंड जो मारत होता, जो चाकूचे वार करत होता, त्या सिद्धार्थला त्यानं त्यांनी धरून ठेवलं, तो उठू शकला नाही. मग त्यानंतर इतरही जण त्याच्या मदतीला धावले आणि मग पोलिसांनी त्याला पकडलं. पण आपण बघतोय की vijay gavande यांनी खरोखरच देवदूत बनून या तरुणीची मदत केलेली आहे आणि याच विजय गावंडेंशी आम्ही काही वेळापूर्वी फोनवरून संपर्क साधला.
ते जसे मी मला जसा आवाज आला, माझ्या दुकानापासून अंतर कमीत कमी आहे.
वाद केल्याची घटना घडलेली आहे. लगेच धावला आणि त्याला पकडलं. रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेली तरुणी आपण बघतोय.
हॅलो,
त्या तरुणीला लगेच पुढील उपचाराकरता.
विजयजी, आपण सलग बोला, नेमकं काय घडलं याबद्दल सांगा.
माझ्या दुकान दुकानापासून बस स्टँड हे खूप कमी अंतरावर आहे. तर तिथे जसं त्याला रोहिणीला मारत होते तेव्हा एकदम मला आवाज आला आणि मी धावून पडलो तिकडे.
तर मग एकदम म्हणजे पब्लिक अशी जमा झालेली होती तिथे. हॅलो.
हा बोला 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 विजयजी.
हां, तर ते पब्लिक जशी जमा झाली आहे झाली होती आणि त्या मुली बाईला असं मारलं होतं त्या पुरा ब्लड असं पावले नाही जात होतं.
अच्छा, हा बोला.
हॅलो. हा, तर मग मग ते मी गेलो तिथे लट घेऊन, लट मारला त्याला, पण त्याला काही असं होत नव्हता. मग लट सोडून जसा तो त्या मुलीला बाईला मारायला गेला तसं मागून हात दोन्ही हात पकडून त्याला दाबून टाकलं मी.
अच्छा
आणि हा, तर मग पब्लिकनं पोलीसवाल्यांना फोन केला आणि पोलीस आली ना, मग त्याला घेऊन गेली.
अच्छा विजयजी, आपण तिथे होतात म्हणजे आपला नेमका काय व्यवसाय, तिथे आपलं दुकान आहे का आणि तिथूनच आपण हा सगळा प्रकार बघितलात का?
नाही, माझा पांटेला आहे, पण मला चिल्लवाचा आवाज आला म्हणून मी तिथे धावलो.
अच्छा, आणि ज्यावेळेस आपण तिथे पोहोचलात तेव्हा नेमकी काय परिस्थिती होती, म्हणजे आपल्या डोळ्यासमोर काय घडून गेलेलं होतं?
एकदम माझे तिचा तिथे केस धरून त्याला भगाभग डोके डोक्यावर वार करत होता तो.
थेट डोक्यावरती त्यांनी सुरीने वार केले
हा,
आणि मग त्यावेळी आपण काय केलं?
मी मग मला माझ्याजवळ काहीच नव्हतं, तर मी लट आणि किंवा काडी काही पाहत बघत होतो का कुठून भेटन का, तर मला इकडे एक लट भेटला आणि लटकडे धावलो, लट घेऊन त्याच्याकडे धावलो, लेकिन त्याला लट मारला तर त्याला काही असरच नाही झाला.
अच्छा विजयजी, आम्ही बघतोय की त्याला तुम्ही पाठीमागून घट्ट पकडलेलं आहे आणि तुम्ही त्याला अजिबात हलू देत नाहीये. त्या क्षणी तो काहीतरी बडबडताना दिसतोय, काय बडबडत होता तो व्यक्ती?
तू मला सोड म्हणे, मला तुला मराठीच आहे म्हणे, असं तसं म्हणत होता. मी म्हटलं तू मारलं ना आता थांबून जा, शांत होऊन जा, असं मी तिला त्याला समजत होतो पकडून. आणि पब्लिक मारत होती, तर पब्लिक मारत असताना मला बी लागल्या दोन तीन काड्या, मलाही बी थोडं लागलं, इजा झाली मला थोडी.
विजयजी, आपलं कौतुक करायला हवं, आपण एका तरुणीचा खरं तर जीव वाचवलात, आपण प्रसंगावधान राखून त्वरित तिथे धावलात आणि त्या व्यक्तीला पकडलात. आणि आपण बघतोय की ज्या पद्धतीने विजय गावडे गावंडेंनी त्या व्यक्तीला धरला, अशा प्रसंगात असा प्रकार घडल्यानंतर शक्य होतो कोणीही गर्दीतनं पुढे येत नाही, कारण प्रत्येकाला कुठे ना कुठे या सगळ्या पोलिसांचा धाक असतो किंवा नेमकं काय घडेल या गोष्टीचा एक विचार मनात असतो. पण माणुसकी राखून त्वरित vijay gavande त्या ठिकाणी धावले आणि त्यांनी त्या व्यक्तीला धरलं. पुढे आणखीन काही अनर्थ घडण्याच्या आत त्यांनी त्या माणसाला कशा पद्धतीने पकडलेलं आहे ते आपण बघतो. या सगळ्या प्रकारात त्यांना देखील इजा होऊ शकली असती, पण त्यांनी स्वतःची तमा न बाळगता पुढे धाव घेतली. पुन्हा एकदा आपण विजय गावडेंशी आपण बोलूयात. विजयजी, vijay gavande, आम्हाला पुन्हा एकदा सांगा, म्हणजे आम्हाला हे जाणून घ्यायचंय, ते याकरता जाणून घ्यायचंय की ही ही सगळी घटना जी आहे या क्षणाला आयबीएन लोकमतच्या माध्यमातून सगळे प्रेक्षक बघतायत, प्रेक्षक हेही बघतायत की आपण कशा पद्धतीने या माणसाला पकडलं, काय घडलं म्हणून तुम्ही धावलात.
हा, काय झालं हे मला माहीतच नाही, म्हणजे कायच्यासाठी बद्दल कायचे हे झालं, सिर्फ मारलं म्हणून मी दौडलो, म्हणजे धावत गेलो मी.
विजयजी, तुम्ही ज्या पद्धतीने त्या माणसाला पकडलेले त्या सगळ्या प्रकारात तुम्हाला देखील सुरी लागू लागू शकली असती. तुम्हाला भीती नाही वाटली त्या माणसाची? कारण त्या क्षणाला तो अगदीच ज्याला आपण म्हणूया नियंत्रणाच्या बाहेर गेलेला होता.
हा, नाही लागली, मला बी लागली, त्याला पकडण्यामध्ये मला बी हाताला लागला आहे.
अच्छा, आणि ज्यावेळेस आपण तुम्ही त्याला पकडलं त्यावेळेस इतर सगळी मंडळी तुमच्या मदतीला धावून आली?
हा,
तोपर्यंत कोणी आलेलं नव्हतं, म्हणजे तुम्ही सगळ्यात पहिले तिथे.
नाही नाही म्हणजे हा म्हणजे त्याला विश्वास नव्हता, म्हणजे कोणाला हिंमत नाही, हिंमत पाहिजे नव्हती त्याला, त्यांना हिंमत मग मी दिली का मारा पकडा, तर मी हिंमत दिली तर सगळी पब्लिक हे होऊन गेली, म्हणजे नाही आता करायच्या मध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुम्ही जे तुम्ही जे बोलवताय ते समोरच्या काही लोकांना बोलवताय का की या पुढे या मदतीला या म्हणून?
हा, मी म्हणजे म्हणलं मारा नको तुम्ही, तुम्ही त्याला प्रेमान समजा ना, म्हणजे पकडा त्याला, पाय पकडा, हात पकडा, हा म्हणजे माझा नाही एकट्यानं नाही होऊन राहिलं, तुम्ही पकडा बा, पण पण धावायला कोणी नाही तयार होतं.
विजयजी, ज्यावेळेस त्या तरुणीवरती वार झाले, म्हणजे आपण बघतोय ती तरुणी अक्षरशः कोसळलेली, रक्ताच्या रक्ताने ती माखलेली आहे, काय तिची परिस्थिती नेमकी?
हा, ती परिस्थिती मला मी तिला म्हणजे बस असं डोळ्यानं पाहिलं, बस दोन तीन मिनिट पाहिलं बस, मग पाहिलंच नाही तिला मी, असं पाऊसच नाही झाला.